भारताचा इतिहास तसा नाही पुरातो या भारत देशात पहिलं नागरिक सुखा समाधानानं ना होतं पण या भारत देशामध्ये हे ब्रिटिश सरकार व्यापारी म्हणून टिपी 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 प्रस्थापित आणि भारतात येऊन या इंग्रजांनी भारतातला कच्चा माल एकत्रित केला <laughs> <laughs> आणि एकत्रित केलेला कच्चा माल इंग्लंड मध्ये न्या आणि इंग्रजांनी आपल्या देशात नेऊन या कच्च्या मालाचं रूपांतर पक्क्या माला इतिहास आता हा पक्का झालेला कुठं कुठल्या भारतात आणि भारतात इंग्रज आले पक्का माल घेऊन आले आणि जिथं तिथं जिथं तिथं वसाती स्थापन केलं दुकानं मांडली आवचा भाव भाव लावला याकाच डबल केलं आणि ज्या भारतीय नागरिकांनी त्यांच्या ना दुकानाला वासा केला विरोध केला त्याला उचलला जेल जेलमध्ये टाकला उचलला <laughs> जेलमध्ये टाकलं भारताच नागरिक चालू झाल्या इंग्रजाकडे शस्त्र पुरवठा होताच धार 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 गोळ्या झाल्याचं <laughs> नागरिक खलास पांडलं भारताचं नागरिक इसकटलं गाबरलं पण दिला पुन्हा एकत्रित आले आणि या भारतीय नागरिकांनी क्रांतिकारी संघटना स्थापन केल्या क्रांतिकारी संघटनेचे पांढरे कपडे घातलेले क्रांतिकारी आणि पुन्हा इंग्रज यांच्या हे चोळा छो, मोल छोळा छो, <laughs> पुन्हा इंग्रजांनी शस्त्र पुरवठा करणार दहा दहा गोळ्या सांगल्या दोन चार क्रांतिकारक शहीद झाले दिन नाही शाळा शेवटी विक्टेरणीला विचार करावा लागला तिनं आपलं विमान भारतात आणलं आणि भारताला स्वातंत्र्य देण्याबद्दल चर्चा चालू केली निवडक सभासद एका सभागृहात गेली तिकडून प्रश्न तिकडून उत्तर इकडून प्रश्न तिकडून उत्तर तासभर चर्चा चालली इंग्रजांनी स्वातंत्र्य डिक्लेअर केलं पण जाता जाता घाण केली पाकिस्तान याला i <laughs>